तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आई एकविरा देवी केसरी निमित्त भव्य दिव्य ओपनचं मैदान पार पडणार आहे. तर मित्रांनो, या मैदानात अनेक नामांकित नंदी पळताना दिसणार आहेत. त्यामध्ये बिनजोडचा बादशाह मथुर असेल, त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर असेल, छत्रपती संभाजीनगरचा लखन, राजा, सम्राट असे अनेक नंदी या मैदानात पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, या मैदानात बकासूरचा पायरा कोण आहे व कोणत्या गटात चिठ्ठी निघाली आहे हेच या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. त्याआधी जो कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, आज बकासूर आणि मथुर पळताना दिसणार आहेत, कारण राहुलभाई यांनी इंस्टाग्राम लाईव्हला महाराष्ट्रातली जोडी पळताना दिसणार आहे हे बोललं होतं, त्यामुळे मथुर आणि बकासूर पळणार आहेत. तर मित्रांनो, आज पुन्हा एकदा A1 जोडी पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, ही जोडी नक्कीच गुलालात राहील. तर मित्रांनो, आता पाहू आपण बकासूर कोणत्या गटात पळणार आहे. तर मित्रांनो, बकासूरच्या नावावर दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक 27 तास क्रमांक 2वर आणि 31 तास क्रमांक 2. नक्कीच बकासूर या दोन्हीपैकी एक याच्यात पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.